राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्यात. महाराष्ट्राच्या जनतेने घवघवीत जे महायुतीच्या पक्षातून मतं दिलेली आहेत, त्याच अनुषंगाने पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यात महायुतीचे सरकार येणार आहे. त्याच अनुषंगाने आपण सोलापूरकरांच्या मनातील मुख्यमंत्री कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहोत जिल्हा परिषद परिसरामध्ये. या ठिकाणी काही व्यावसायिक आहेत. काय सांगाल सर, काय नाव आपलं?
माझं नाव सादिक नदाफ.
सध्या महायुतीची सरकार आलेली आहे महाराष्ट्रात, काय वाटतं मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल आपल्याला?
हल्ली ते घोटाळ्यामुळे आलेले आहेत.
हा,
ई व्ही एमचा भरपूर घोटाळा झालेला आहे. असं लोकांना वाटतो की बाबा अजितदादा यायला पाहिजे, असं होणार नाही. कारण की एवढी जे चाणक्य नीती जे केलं आहे
हम्म कोण केले चाणक्य नीती?
देवेंद्र फडणवीस.
हा,
आणि नक्कीच त्यांनी, मी सांगू का तुम्हाला, नक्की जे फोडाफोडीचं राजकारण करून हे जे केलेलं आहे ई व्ही एम घोटाळा. अरे साहेब, कुठं इंडिया अलायन्स कुठं आघाडीवर होती, लाख लाख लीड होती का कुठं, तर असं एकदम अत्यंत चुकीचं आहे. मतदान किती किती
परंतु महाराष्ट्राची जनतेने जे आहे महायुतीच्या बाजूने कौल दिला ना.
हे सर्व ई व्ही एम घोटाळा आहे साहेब.
हा,
आता सोलापूरचा बघा साहेब, संध्याकाळी सांगतात की बाबा एक लाख ऐंशी हजार मत झाले आणि अचानक तेवढ्या सात वाजता सांगतात की बाबा दोन लाख चार हजार झाले. तर एवढं मतदान कसं का वाढलं? पंधरा पंधरा हजार वाढतो दोन तीन बुथात. तर नेमका कुठं तर घोटाळा झालेला आहे याच्यावर. नेमकं आता कसं आहे, असंवैधानिक जसं त्यांनी जसं बनव बनवले होते सरकार, तसंच आता हे ई व्ही एम घोटाळा म्हणून बनवलेले आहेत.
महाराष्ट्राची जनता आहे महायु महायुतीच्या बाजूने कौल दिलेली आहे, मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल आपल्याला?
हां, एकनाथ शिंदे.
हा, एकनाथ शिंदेच का?
हां, म्हणजे त्यांची ते कर्तबगारी किंवा काय कामं केलेले आहेत त्याच्या ह्याच्या दृष्टिकोनातून.
सध्या तरी देवेंद्र फडणवीस यांचं नाव चर्चेत आहे मुख्यमंत्री पदावरून, काय वाटतं?
हां, नाही ते आम्हाला एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदेच व्हावं. मुख्यमंत्रीपदी आपल्याला कोणाला पाहायला आवडेल?
मुख्यमंत्रीपदी जे महाराष्ट्राचं चांगलं करणारे म्हणजे गोरगरीब जे आहेत त्यांच्या मते जे जास्त त्यांना काय पाहे पाहिजेत म्हणजे अन्न वस्त्र निवारा असं जे आहे त्याबद्दल त्यांनी जास्त काळजी केलेली पाहिजे. लोकांसाठी रस्ते, रोड काय आहे ते सगळं ते द्यायला पाहिजे.
सध्या तीन नावे चर्चित आहे. शिवसेनेचे एकनाथ शिंदे असतील, तसेच अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील. काय वाटतं आपल्याला तिघ हा तिघांमधून कोण मुख्यमंत्री व्हायला हवे?
जे आपल्या महाराष्ट्राला जास्त करून म्हणजे लाभ द्यायला पाहिजे आणि जास्त सरकार चांगली असेल ते थांबायला पाहिजे.
हम्म. हम्म. सध्या महाराष्ट्रात महायुतीची सरकार आलेली आहे. सध्या तीन नावाची चर्चा आहे. एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, तसेच अ, देवेंद्र फडणवीस असतील. काय वाटतं आपल्याला, मुख्यमंत्रीपदी कोणाला पाहायला आवडेल आपल्याला?
माझ्या मताप्रमाणे तर आपले एकनाथ शिंदे यांचं कार्य तर खूप चांगलं आहे.
हा,
माझ्या मताप्रमाणे तेच मुख्यमंत्री अशी आमची माझी इच्छा आहे.
परंतु देवेंद्र फडणवीस यांचं नाव आघाडीवर आहे की भाजपाकडून.
आघाडीवर आहे, पण यांचं कार्य जरा त्यांच्यापेक्षा जरा सरस वाटतंय जरा.
हा, एकनाथ शिंदेच का हो?
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे शिंदे म्हणजे कसं कसं आता ladki bahin yojana आणली किंवा इतर गोरगरिबांचे कल्याणकारी योजना आणले, त्यामुळे जरा आम्हा आम्हाला तर तेच वाटतं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असं आम- आम्हाला वाटतं.
का एकनाथ शिंदे? हम्म. हा, झाले नाही तर काय करणार?
झालं ना तर ते आता त्यांच्या वरची आता जे जे नेते मंडळी ते ठरवलं तसं होईल.
अजितदादांचं काम कसं वाटलं तुम्हाला? अजितदादा पवारांचा
अजितदादांचं मला एवढं काय वाटलं नाही.
एक हाती सत्ता बहुतेक बीजेपीची बसणार.
बीजेपीच आहे, कॉमन आहे. अजून राहिलं दुसरी महत्वाची गोष्ट तर आम्हाला असं वाटतो की बाबा सेक्युलर जे विचारधारा राखणारे लोक आहेत ते मुख्यमंत्री बनायला.
सध्या तीन नावं आघाडीवर आहेत. अं, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, तसेच देवेंद्र फडणवीस असतील.
हा,
कोण वाटतंय, कोण होईल मुख्यमंत्री?
आम्हाला आम्हाला असं वाटतो की अजितदादा बनायला पाहिजे.
अच्छा,
अजितदादाची खूप इच्छा होती, त्यांनी काकांना धोका पण दिले होते, तर त्यांना एकदा संधी द्यायला पाहिजे.
हा हा या ठिकाणी आणखी काही लोक आहेत. काय सांगाल सर, आपलं नाव काय?
अ, श्रीमंत खडतरे.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीच्या बाजूने कौल दिलेला आहे. काय वाटतं आपल्याला, मुख्यमंत्री कोण पाहायला पाहायला आवडेल आपल्याला?
हम्म. महायुतीमध्ये जे काही घोटाळा झालेला आहे बघताय तुम्ही सगळं, तुम्हालाही माहितीच आहे, तरी पण अ, बोलायला हरकत नाही.
हा,
जे काही घोटाळा झालेला आहे ईव्हीएममध्ये,
एक मिनिट चाचा,
एक मिनिट.
तरी अ, तरी त्याच्यामध्ये जे घोटाळा ते बघतील करतील, त्या मानाने ते त्याच्या त्याच्या माध्यमातून ते बघतील करतील आणि काय आहे ते ते पुढे येईल समोर.
हो जरा जोरात बोला. हो इधर.
पण अजितदादा पवार व्हावेत अशी मुख्यमंत्री आम्हाला इच्छा आहे.
काय अपेक्षा आहे अजितदादांकडून? काय अपेक्षा आहे? काय महाराष्ट्रात काय काय व्हावं?
जे काही पूर्वीपासून चालत आलेलं आहे ते तर व्हायलाच पाहिजे, प्लस त्याच्यामध्ये आणखी नवीन नवीन जे महाराष्ट्र आपला उच्च दर्जाला यावा, एक नंबरच्या कुठल्याही क्षेत्रात असू देत, उच्च दर्जाचं व्हावं आणि त्याच्यामध्ये जे काय त्यांनी बोललेले आहेत वचननामामध्ये तर ते सर्व चालू ठेवावं, बस एवढं आमची इच्छा आहे.
हा. हम्म. हम्म. तुम्हाला काय वाटतंय, जी ladki bahin yojana इम्पॅक्टफुल पडली का?
असं तर काही लोकांचं म्हणणं आहे, तसं म, अ, पन्नास पन्नास टक्के म्हणण्याचा अर्थ बरोबर होतो.
हा हा
लाडकी बहीण जास्त लाडकी झालेली आहे, पण बाकीसाठी तुम्ही काय केलेलं आहे हे थोडंसं महत्त्वाचं आहे.
अच्छा,
तर त्याही गोरगरिबांसाठी बघायला पाहिजे, करायला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे.
हा.
ओके.
लाडकी बहीण बाबत काय वाटतंय आपल्याला, ही योजना सुरूच राहावं?
लाडकी बहिणीबद्दल हो सुरू कंटिन्यू, कारण की त्यांना खूप मतं दिलेले आहेत, त्यांना आम्ही सगळेजण सपोर्ट केलेला आहात, तर ते कायम असायलाच पाहिजे.
हम्म.
आणि त्यांनी त्यांचं वक्तव्य सांगितलं होतं की हे चालू ठेवणार, ते त्यांनी चालू ठेवलं पाहिजे.
हम्म. हम्म. आता एकवीसशे रुपये देणार आहेत.
हा,
तुम्ही अं, तुम्हाला लाभ भेटला का लाडकी बहीण योजनेचा?
हो, भेटलाय ना.
त्यांनी लाडकी बहीण योजना यांची संकल्पना होती.
आणले. पण ते मोठे नेते जे का म्हणजे ते बीजेपी बीजेपी म्हणा किंवा एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना म्हणा, त्यांच्यामुळेच त्यांनी आणले असतील ना.
आता एकवीसशे रुपये देणार आहेत की बहिणींना, काय वाटतं, देईल का सरकार? काय पंधराशेच देणार?
दिल दिल असं वाटतंय मला, कारण ते आता पंधराशे दिले त्या संकल्पपत्रामध्ये ते एकवीसशे देतो म्हणले, त्याप्रमाणे त्यांनी द्यायला पाहिजे.
हा,
आता देतील नाही देतील ती त्यांचा प्रश्न झाला, द्यायला पाहिजे, मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
तुमच्या इच्छा आहे की एकनाथ शिंदे